संतोष देशमुख हत्या प्रकरणात पुन्हा एक वेगळ्या बाजूने जोर धरलाय. कुठे ना कुठे हे प्रकरण वेगळ्या ट्रॅकला नेऊन वाल्मिक कराडला सोडवण्याचं षडयंत्र सुरू असल्याच्या चर्चा या दोन दिवसात ऐकायला मिळत आहेत. तर या संदर्भात anjali damania यांनी सोशल मीडियावर आणि प्रसार माध्यमांशी बोलत असताना जे मुद्दे मांडलेत ते अत्यंत महत्त्वाचं असल्याचं बोललं जातंय. कारण वाल्मिकी कराडला रुग्णालयात नेणं, तिथे ठेवणं हे जरी वरून साधं सरळ सोपं वाटत असलं तरीही त्यामागे एक मोठा डाव असल्याचं बोललं जातंय. नेमका हा डाव कोण आणि कशा पद्धतीने खेळतंय, मुळातच रुग्णालयासंदर्भात पुढे आलेली नवीन माहिती कोणती आहे, या सगळ्यांमध्ये ashok thorat हे नाव नव्याने कसं पुढे येतंय आणि या नावाचा या प्रकरणाशी कसा संबंध आहे, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय Time Maharashtra. संतोष देशमुख हत्या प्रकरणात गेल्या महिनाभरात अनेक गोष्टी पुढे आल्यात. एक सोडला तर जवळपास सगळेच आरोपीही हातात आलेत, पण आरोप सिद्ध होण्याची जी प्रक्रिया आहे ती अत्यंत संथ गतीने चालू आहे. पण आता ज्यांच्यामुळे या प्रकरणाला नवीन अँगल मिळालाय त्यांचं नाव आहे ashok thorat. अशातच मनोज जरांगे पाटील यांनी एक प्रश्न उपस्थित केला आहे, काहीही झालेलं नसताना वाल्मिक कराडला रुग्णालयात का ठेवण्यात आलं, कोणाच्या आदेशावरून ठेवण्यात आलं, याबद्दलची कोणतीही माहिती नाहीये. त्यामुळे या सगळ्या तपासाच्या चक्रांमध्ये डॉक्टरांना आणि त्यांच्या माणसांना, म्हणजे त्यांचे सहाय्यक असतील किंवा कंपाऊंडर असतील, या सगळ्यांनाही तपासात घेणं गरजेचं आहे. कारण आरोग्याच्या तक्रारीच्या नावाखाली दुसराच डाव शिजतोय अशी शंकाही त्यांनी व्यक्त केली. हाच धागा पकडून anjali damania यांनी काही मुद्दे मांडलेत. त्यातील एक मुद्दा म्हणजे डॉक्टर. आता दोन दिवसांपूर्वी anjali damania यांनी वाल्मिक कराडची तब्येत आणि रुग्णालयात त्याला दाखल करण्यासंदर्भात काही मुद्दे मांडले होते. आता पुढे सगळ्या तपासण्या केल्या, सिटी स्कॅन झालं, सोनोग्राफी झाली, पण या सगळ्यांमध्ये वाल्मिक कराडला काहीही झालेलं नाही असं निष्पन्न होतंय. वाल्मिक कराडला फक्त युरिन इन्फेक्शन झालंय आणि अँटीबायोटिक्सने ते बरं होऊ शकतं. मग असं असताना आयसीयू मध्ये दाखल करण्याची गरज काय होती? वाल्मिक कराडसाठी तब्बल तिथून अकरा रुग्णांना बाहेर पाठवण्यात आलं आणि कराडला तिथे ठेवण्यात आलं. मग बाकीच्या रुग्णांना बाहेर का पाठवलं? त्याला आयसीयूची खरंच गरज होती का? जे रिपोर्ट पुढे आले त्यांच्यामध्ये काहीच आढळत नाहीये. तर मग ही सगळी प्रक्रिया झाली कशासाठी? त्यामुळे साहजिकच या सगळ्या तपास यंत्रणेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. वाल्मिक कराडचे जवळचे समजले जाणारे धनंजय मुंडे मंत्रिमंडळात असल्याने या सगळ्याचा वापर ते करत असल्याचा आरोप होतोय आणि त्यांच्याकडचा निरोप अशा माणसाच्या वतीने आत पाठवण्यात येतोय असंही बोललं जातंय. त्यामुळे वाल्मिक कराडला बाहेर काढण्यासाठी वेगळे डाव रचले जात आहेत. आता या सगळ्यांमध्ये ज्यांचं नाव पुढे येतंय ते म्हणजे ashok thorat.
ashok thorat हे बीड रुग्णालयात सिव्हिल सर्जन आहेत. ते राजकीय इन्क्लाइन पर्सन असल्याचं anjali damania यांचं म्हणणं आहे. त्यांना लोकसभेची आणि माजलगाव विधानसभेची निवडणूक लढवायची होती. ते अगोदर बीडला होते, मग त्यांची बदली नाशिकला झाली. मात्र त्यानंतर परत धनंजय मुंडे आणि walmik karad यांच्यामुळे त्यांची बदली बीडला करण्यात आली. तसेच अंबाजोगाईला एक पियुषिन नावाचं अतिशय सुपर लक्झरियस हॉटेल आहे. हे हॉटेल थोरात यांचं असून त्याच्या प्रवेशद्वारावरच पंकजा मुंडे यांच्या बरोबरचा त्यांचा फोटो लावलेला असल्याचं देखील सांगितलं जात आहे. म्हणजेच काय, तर जिल्हा रुग्णालयात सर्जन म्हणून काम करणारे हे डॉक्टर स्थानिक पातळीवरील या नेत्यांशी चांगले कनेक्टेड आहेत. म्हणजे कुठे ना कुठे राजकीय वर्तुळाशी त्यांचा संबंध आहे. त्यामुळे त्याचा प्रभाव या केसवर पडतोय किंवा त्यांची मदत घेऊन वाल्मिक कराडला अभय देण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर त्यांच्या बॉडीचा पोस्टमॉर्टम थोरात यांच्या अंडर ऑब्झर्वेशनमध्ये झाला असून त्यातही त्यांचा काही हस्तक्षेप असू शकतो. त्यानंतर कराडला दोन वेळा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अर्थात काही प्रसार माध्यमांनी थोरात यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला आणि याबद्दल विचारल्यास ते म्हणाले की मी दहा दिवसांच्या रजेवर आहे आणि वाल्मिक कराडच्या या उपचाराशी माझा काहीही संबंध नाही. आता हे असं म्हणत असले तरी मनोज जरांगे पाटील असतील किंवा मग anjali damania असतील, यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांचं उत्तर सध्या तरी पोलीस प्रशासन, आरोग्य विभाग किंवा मग सरकारकडून देण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे त्यांनी उपस्थित केलेली शंका खरी वाटते का? वाल्मिक कराडचा आजारपण खरंच एक नाटक आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय घडामोडींसाठी Time Maharashtraला फॉलो करा. धन्यवाद.